आपका मिशन अधूरा। जय भीम के जनक बाबू हरदास अमर रहे। कामठी के पहिले आमदार बाबू हरदास अमर रहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
भीम के जनक बाबू हरदास एलेन अमर रहे। अमर रहे, अमर रहे। परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। महापुरुषों के सम्मान में।
बीएसपी मैदान में।
महापुरुषों के सम्मान में।
बीएसपी मैदान में।
बाबू आपका मिशन अधूरा।
बीएसपी करेगा पूरा।
बाबू आपका मिशन अधूरा।
बीएसपी करेगा पूरा।
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
विजय असो, विजय असो।
भीम के जनक बाबू हरदास एलेन अमर रहे।
अमर रहे, अमर रहे।
बाबू आपका मिशन अधूरा। बाबा आपका मिशन अधूरा। भीम के जनक बाबू हरदास एलेन अमर रहे। अमर रहे, अमर रहे। बाबू आपका मिशन अधूरा। बाबू आपका मिशन अधूरा। महापुरुषों के सम्मान में। मैदान में। महापुरुषों के सम्मान में। मैदान में। बीएसपी की क्या पहचान? नीला झंडा हाथी निशान। बीएसपी की क्या पहचान? नीला झंडा हाथी निशान। भीम के जनक बाबू हरदास एलेन अमर रहे। अमर रहे, अमर रहे। भीम के जनक बाबू हरदास एलेन अमर रहे। अमर रहे, अमर रहे।
जय भीम का नारा गूंजेगा
भारत के कोने कोने में।
जय भीम का नारा गूंजेगा
भारत के कोने कोने में।
जय भीम का नारा गूंजेगा
भारत के कोने कोने में।
आप मान्यवर कांशीराम जी अमर रहे।
अमर रहे, अमर रहे।
आप मान्यवर कांशीराम जी अमर रहे।
अमर रहे, अमर रहे।
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मातोश्री रमाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि आज ज्यांची जयंती आहे असे जयभीमचा नारा देणारे बाबू हरिदास एलन आवळे आणि बहुजन समाज पार्टीचे संस्थापक आदरणीय कांशीराम साहेब, तसेच बहीण मायावतीजी यांना अभिवादन करते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्टार प्रचारक आदरणीय शफी साहेब, दुसरे अतिथी म्हणून लाभलेले आपल्याला मीडिया प्रभारी माननीय आदरणीय शेवडे साहेब, तसेच मंचकावर उपस्थित नागपूर जिल्हा महासचिव माननीय अखिलेशजी वाहने साहेब, नागपूर जिल्हा उपाध्यक्ष माननीय कांबळे साहेब आणि कामठी विधानसभेचे अध्यक्ष मान्य उके साहेब आणि महिला आमच्या सदस्या गजभियेताई, तसेच आमच्या गजभिये साहेब आणि संपूर्ण बहुजन समाज पार्टीचे आदरणीय कार्यकर्तागण आणि महिला, आज त्यांची जयंती आहे. बांधवांनो, समाजात जगत असताना माणूस म्हणून तीन प्रकारचे लोक जगत असतात. एक स्वतःच्याच परिवारासाठी जगत असते, दुसरा व्यक्ती आपल्या समाजासाठी वेळ काढते आणि आपल्या घरच्या परिवारासाठी वेळ काढते, आणि जो व्यक्ती घरादाराची पर्वा न करता समाज आणि समाजामध्ये संपूर्ण आपलं आयुष्य म्हणजे घालवते, असे ते महामानव ठरतात. आज बाबू हरदास एलेन यांची जयंती आहे आणि जयंती त्याच मानवाची केल्या जाते की जो खरोखरच समाजासाठी आपला वेळ देते, समाजात बोलण्याची पर्वा करत नाही किंवा अन्यायाविरुद्ध जो लढत राहते, त्यांच्या त्या महामानवाच्या जयंती आहे. बाबू हरदास एलेन त्यांचा इतिहास मी जास्त वाचला नाही, परंतु
शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम के जनक बाबू हरदास एलेन अमर रहे। अमर रहे, अमर रहे। भीम के जनक बाबू हरदास एलेन अमर रहे। अमर रहे, अमर रहे। भीम का नारा गूंजेगा भारत के कोने कोने। साहब मान्यवर कांशीराम जी अमर रहे। अमर रहे, अमर रहे। साहब मान्यवर कांशीराम जी अमर रहे। अमर रहे, अमर रहे।
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. जय भीम के जनक बाबू हरदास एलेन अमर रहे। जय भीम के जनक बाबू हरदास एलेन अमर रहे।
कार्यक्रम आहे, म्हणून वेळेला लक्षात घेता सर्वप्रथम मी बाबा चौरे साहेब यांना विनंती करते की त्यांनी इथे यावे आणि मोहम्मद शफी साहेब त्यांचा बाबू हरदास एलेन यांची फोटो देऊन त्यांचा सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे माननीय संतोषजी यादव साहेब यांचे सुद्धा स्वागत.
सरळ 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 घ्या फोटोला, सरळ घ्या.
त्याचप्रमाणे संतोषजी यादव साहेब, त्याचप्रमाणे संतोषजी मेश्राम साहेब यांचे सुद्धा स्वागत उत्तमजी शेवडे करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे विजयजी गजबे साहेब यांचे सुद्धा स्वागत गोरखुलेताई करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे जिवाजीराव रामटेके यांचे स्वागत कामठी शहरातील नगरसेविका सौ रमाताई नागसेन गजबे करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे बाबूरावजी रामटेके साहेब यांचे सुद्धा स्वागत साधनाताई काटकर करतील अशी मी त्यांना विनंती करते. जय भीम के जनक बाबू हरदास सेलेन अमर रहे. जय भीम के जनक बाबू हरदास सेलेन अमर रहे. जोरदार ताळ्या. त्याचप्रमाणे राजनजी बागडे साहेब यांचे सुद्धा स्वागत अशोकजी गजबे साहेब करतील मी अशी त्यांना विनंती करते.
ला इथे सिपॅन बेरार, तेव्हा महाराष्ट्र नव्हता, सिपॅन बेरारचे पहिले आमदार बनले आणि आमदार बनल्यावर त्यांचा अनेकांशी जेव्हा संबंध आला तर जसं मुस्लिम वालेकुम सलाम वगैरे म्हणायचे, त्या वेगवेगळ्या पद्धतीनं हिंदू मिळाला तर तो राम राम म्हणायचा. यांच्या पुढे तो प्रश्न होता की आपण एकमेकांना कशा पद्धतीनं आपण संबोधन केलं पाहिजे. मग बाबासाहेबांची जय, मग जय भीम, मग बलभीम, अशा पद्धतीने वेगवेगळं, कोणी रमापती म्हणायचे, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं. परंतु मग त्यांना लक्षात आलं की आपण जे म्हणतो त्याचाच रिस्पॉन्स, जसं मुस्लिमांमध्ये वालेकुम सलाम, तेच त्यांना रिव्हर्समध्ये वालेकुम सलाम एकमेकांना देतात. मग ते म्हणाले, आपण चेंज करण्यापेक्षा आपण जय भीम म्हणायचं, पुढच्या माणसाने जय भीम म्हणायचा. आणि तो प्रघात मग सुरू झाला आणि मोठ्या प्रमाणात, कारण आमदार असल्यामुळे मग त्याची जास्त दखल झाली. तर त्यामुळं याला आपण जय भीमचे जनक म्हणतो. परंतु मात्र लक्षात येतं की ज्या कामठीमध्ये एवढं मोठं जगात आता ड्रॅगन पॅलेसच्या नावानं मोठमोठा उदो होतो, परंतु जयभीमच्या जनकांच्या पुतळ्याकडे, त्यांच्या स्मारकाकडे पाहिजे तेवढं लक्ष नाही, दुर्लक्ष झाल्यासारखं. मागच्या वर्षी पाहिलं, त्याच्या ज्या साध्या टाईल्स निघाल्या होत्या त्या टाईल्सही अजून लागलेल्या नाही. कोणतरी म्हणाले की आता काही डेव्हलपमेंट होणार आहे. चांगली गोष्ट आहे, चांगलं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. आपल्या महापुरुषांचा सन्मान आपणच केला पाहिजे. जानेवारी हा महिनाच महापुरुषांचा महिना. 1 जानेवारी म्हटलं की आपल्याला शौर्य दिन आठवतो, भीमा कोरेगाव आठवतं. 3 जानेवारी म्हटलं की सावित्रीबाई फुले आठवतं. 5 जानेवारी म्हटलं की भदंत आनंद कौशल्यायन आठवतात आपल्या शेजारचे. कालच त्यांची जयंती झाली. जे शिखांचे 10वे धम्मगुरू ते काय गुरु गोविंद सिंग, त्यांची काल जयंती झाली. गुरु गोविंद सिंग हे शिखांमधले खूप मोठे, त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं, परिवाराचं बलिदान दिलं, मुलांचं वगैरे आहेत. त्यानंतर 6 आणि आज बाबू हरदासांची जयंती. 9 तारखेला ज्या सावित्रीबाईंच्या खांद्याला खांदा लावून ज्या फातिमा शेख यांनी, उस्मान शेखनी महात्मा फुलेंच्या पत्नीला आणि फुलेंना ज्या स्वतःच्या घरात आसरा दिला, ते उस्मान शेखची फॅमिली, त्यांची बहीण ही फातिमा ही पहिली मुस्लिम भारतातली स्त्री शिक्षिका आणि सावित्रीबाईंच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलं त्यांची 9 तारखेला जयंती आहे. 12 तारखेला आपल्या शिवाजी महाराजांची आई, ज्यांना जिजाऊ म्हणतो, त्यांची जयंती आहे. आणि 15 तारखेला आपल्या सर्वांच्या महापुरुष ज्या बहीण मायावती ज्या आहेत, आपल्या सर्वांच्या बहुजन नेत्री आहेत, बहुजन नायिका आहेत, त्या बहीण मायावतीजींची 15 तारखेला जयंती आहे. हा मोठा प्रवास महापुरुषांचा आहे आणि आपण त्या महापुरुषांच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण इथे एकत्र झालेलो आहोत. वेळ आधीच झालेला आहे, म्हणून जय भीमच्या जनकाविषयी आज मी छोटंसं एक आर्टिकल, कारण 98ला मी बहुजन नायकमध्ये मोठं आर्टिकल लिहिलं होतं, त्यातलं एक शॉर्ट केलं तर ते आजच्या सकाळवाल्यांनी छापलं, तेही अर्धच छापलं, म्हणजे जे अर्ध पाठवलं ते अर्ध छापलं. तर त्यांचा प्रवास म्हणजे एका एक लेखात लिहिण्यासारखं नाही. महाराष्ट्र नावाचं 16 वर्षाचं असताना पेपर काढणं, 18 वर्षाचा विवाह होणं आणि या अनेक घटना खूप मोठ्या महान आहेत. म्हणजे एवढ्या कमी वयाचा गृहस्थ एवढं मोठं काम करतो, त्यांच्या नगरीतले आपण आहोत आणि त्यांच्या नगरीत आपल्याला खरंच स्वाभिमान अभिमान वाटतो. या निमित्तानं आपण अगदी कमी कालावधीत एक चांगला मोठा उपक्रम आपण घडवून आणला. आणि विशेष असं की त्या कांशीराम साहेबांच्या चळवळीत, बहुजन चळवळीत ज्यांनी आपलं योगदान दिलं, आपली हयात दिली, त्यांचं या निमित्तानं सत्कार केला आहे. मोठं काम आहे. साहेबांची, कांशीराम साहेबांची फोटो दिली, आपल्या LN Hardas साहेबांची फोटो दिली. त्यामुळे मी आपल्या सर्वांचं, आयोजकांचं, विशेषतः कामठी विधानसभा, कामठी शहर आणि सर्व मंडळी यांचं मी जय भीम धन्यवाद देतो. जय भीम.
धन्यवाद उत्तमजी शेवडे साहेब. जयभीमचा नारा आज आपण एवढ्या गर्वाने देतो, तो जयभीमचा नारा कामठी शहरातूनच गेला. पर धन्य ते महान साहेब मान्यवर कांशीरामजी, त्यांनी या देशाच्या काश्मीर ते कन्याकुमारी, एका कोणत्यात काश्मीर तर एका कोणत्यात कन्याकुमारी, तर त्या काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सायकलनी मार्च करून, सायकलनी फिरून हा जयभीमचा नारा आहे जो संपूर्ण देशात बुलंद केला. त्या साहेब मान्यवर कांशीराम साहेबांना आजच्या या मंचकाच्या माध्यमातून मी पुन्हा त्रिवार वंदन करतो की शायद इस देश में अगर साहब मान्यवर कांशीराम जी पैदा ना हुए रहते तो शायद मुझे नहीं लगता कि इस ताकत से कश्मीर से कन्याकुमारी तक साइकिल से घूमना और जय भीम का नारा देना ये कोई छोटी बात नहीं है. अपन यहाँ से कनान तक अगर साइकिल से जाएंगे तो हालत टाइट हो जाएंगी. और उस जमाने में साहब मान्यवर कांशीराम जी ने कश्मीर से कन्याकुमारी तक जय भीम का नारा दिया. आज साहब ने जो वहां पुतले की दशा बताई हमें, मैं साहब को इस बात का अवगत कराना चाहता हूं कि आने वाले समय में, आने वाले उनके जन्मदिन के पहले ही पहले बहुजन समाज पार्टी अपने तरफ से वहां चढ़ने के लिए सीढ़ी नहीं थी वो भी देंगी और जो बचा बुचा टाइल्स का टूटा हुआ भाग है वो भी ठीक करेगी. धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये नागपूर जिल्ह्याच्या महिला सदस्यता सुनंदाताई नितनवरे लाभलेले आहेत, यांचे स्वागत गजबीताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. काटकरताई करतील. वेळेला लक्षात घेता ऊन खूप जास्त आहे आणि खूप वेळचे आपण इथे उपस्थित आहात, म्हणून शॉर्ट थोडक्यामध्ये हा कार्यक्रम आपल्याला संपवायचा आहे. त्यासाठी मी त्यांचा सत्कार केला आपण त्या सर्वांनी. उत्तमजी शेवडे साहेब यांचा मोमेंट देऊन विकासजी रंगारी स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडची फोटो घे. या शेवडे साहेब, इथं मदत आहे तुम्ही.
जे मागे उभे आहेत ते फोटोला वरती करा.
ऐका ना.
या ताई, ताई असं, हा.
असं सरळ म्हणजे हा.
या ताई.
आडवे सर्वे. एक फुट दे, एक फुट दे ना, एक फुट और दे ना, दे दो, हाँ, अजून एक फुट, हा, ले लो.
बाबू एल.एन. हरदास अमर रहे, बाबू एल.एन.
अमर रहे, अमर रहे.
हरदास अमर रहे, महापुरुषों के सम्मान में,
अमर रहे, अमर रहे. बीएसपी मैदान में,
संविधान के सम्मान में,
बीएसपी मैदान में,
भीम का नारा गूंजेगा
भारत के कोने कोने में, भारत के कोने कोने में.
भीम का नारा गूंजेगा बीएसपी की क्या पहचान?
नीला झंडा, हाथी निशान.
भीम का नारा गूंजेगा.
भारत के
बाबू एल.एन. हरदास अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
हे जेवढे बसल्यात लोक, तर सर्व आले तर काही हरकत नाही.
या, एक फोटो त्यांचा या.
या ना पूर्ण, या, या सर्वांना
सर्व मागे येऊन सर्व या.
या, या जेवढे लोक येऊ शकतात या.
सिद्धांत, सिद्धांत.
या ताई, सगळे या.
सर्वांनी या, सर्वांनी. ताई, गजबे ताई, गजबे भाऊ.
फोटोवाले समोर या, फोटो घेऊन या समोर.
जय भीम के जनक बाबू हरदास एल.एन. अमर रहे, जय भीम के जनक बाबू हरदास एल.एन. अमर रहे.
ये भाऊ, ये ना का या यार.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम के जनक बाबू हरदास एल.एन. अमर रहे, जय भीम के जनक बाबू हरदास एल.एन. अमर रहे. साहब मान्यवर कांशीराम जी अमर रहे, साहब मान्यवर कांशीराम जी अमर रहे. बहन जी, आप संघर्ष करो. महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब इथे आलेले आहेत, तरी सर्वांनी टाळ्याच्या कडकडाटाने त्यांचं स्वागत करा. बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
सुनीलजी डोंगरे साहेब यांचं स्वागत शहर अध्यक्ष विनयजी उके करतील अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो.
त्यांच्या हातात मोमेंटो आहे, त्यांनी थोडा समोर आहे.
पप्पू भाऊ.
अरे ते मागे दबले सर्व.
निकाल की जरा ना.
इकडं माहिती ना.
रामदिघी नाही का ते भंतेजी, ज्ञानदिघी भंतेजी, त्यांचे जेवण होतं. मग ते पायऱ्यावरती चढणं, चार वेळा उतरणं, ते म्हणजे पाय पाय दुखून गेले.
जय भीम प्रवर्तक बाबू हरदास अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
जय भीम प्रवर्तक बाबू हरदास अमर रहे.
अमर रहे.
भाऊ.
महाराष्ट्राचे संपादक बाबू हरदास अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
महाराष्ट्राचे संपादक बाबू हरदास अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
कामठीचे पहिले आमदार बाबू हरदास अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
कामठीचे पहिले आमदार बाबू हरदास अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
कामठीचे पहिले आमदार बाबू हरदास अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
जय भीम का नारा भारत के कोने कोने तक पहुंचाने वाले बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.